यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण 9 शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता: रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर 8999255592.
सालाबादप्रमाणे यंदाही श्री सांस्कृतिक मंच सिन्नरच्या वतीने बुधवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी पहाटे 5:30 वाजता मातोश्री नर्मदा लॉन्स येथे पाडवा पहाट निमित्ताने दर्जेदार गीतांचा बहारदार आणि वैशिष्ट्यपूर्ण महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्राप्त गायक संगीतकार प्रमोद सरकटे निर्मित सुरमई दिवाळी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सोबत विशेष आकर्षण राधा हृदयनाथ मंगेशकर यांच्या स्वरांचा आनंद घेता येणार असून त्याचा सिन्नरकरांनी मोठ्या संख्येने लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले.
आपल्या संस्कृतीमध्ये दिवाळीचं आगळं वेगळं महत्त्व असतं. अगदी लहान बालापासून तर वृद्धांपर्यंत सगळ्यांच्या मनामनात दिवाळीचा आनंद दरवर्षी नव्याने द्विगुणित होत असतो आणि त्यासाठी अनेक कारणं असतात. त्यापैकी एक कारण म्हणजे दिवाळीनिमित्त रंगणाऱ्या गीत संगीताच्या मैफली. सिन्नरमध्ये गेल्या 10 वर्षांपासून पाडवा पहाटचा कार्यक्रम साजरा केला जातो. स्वर्गीय लालाशेठ चांडक यांनी 10 वर्षापूर्वी ही कल्पना मांडली आणि त्यांच्या सोबतीने पुंजाभाऊ सांगळे, कृष्णाजी भगत यांनी या कार्यक्रमाचा आरंभ केला. यावर्षी सुद्धा पाडवा पहाटचा कार्यक्रम बुधवार दिनांक 26 रोजी पहाटे 5:30 वाजता सुरू होणार आहे, तो नर्मदा लॉन्सच्या हिरवळीवरती. आणि या वर्षीच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे सुप्रसिद्ध मंगेशकर घराण्यामधील हृदयनाथ मंगेशकर यांची कन्या राधा मंगेशकर यांच्या सुरांनी यावेळची पाडवा पहाट सजणार आहे. त्यांच्यासोबत मुंबई येथील स्वरराज या प्रसिद्ध संस्थेचे प्रमोद सरकटे, स्वराज सरकटे यांच्यासोबतचं वाद्यपथक, त्याचबरोबर नृत्यपथक आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री समीरा गुजर यांच्या सोबतीने सिन्नरकरांना पाडवा पहाटचा आनंद द्विगुणित करता येणार आहे. नवी जुनी हिंदी मराठी गाजलेली गाणी सोबत नृत्याचा पदन्यास आणि सुंदर आणि सहज असं निवेदन करणाऱ्या समीरा गुजर यांच्या सोबतीने होणारा कार्यक्रम पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी सर्व सिन्नरकरांनी बरोबर पहाटे 5:30 वाजता नर्मदा लॉन्सच्या हिरवळीवरती उपस्थित राहावं असं आवाहन श्री सांस्कृतिक मंचचे अध्यक्ष श्रीयुत विवेक चांडक, श्रीयुत प्रमोद चोथवे, श्रीयुत मनोज कृष्णाजी भगत, भाऊसाहेब पुंजाजी सांगळे आणि राजेंद्र देशपांडे यांनी केलं आहे. आपल्या सध्या पाऊस रोज पडतोय. जर सकाळच्या वेळी पाऊस आलाच तर नर्मदा लॉन्सच्या हिरवळीऐवजी तेथील शेडमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे न चुकता कार्यक्रमास उपस्थित राहावं, अगदी वेळेवर उपस्थित राहावं असं आवाहन आपल्याला करतो. धन्यवाद.